lahoti_sarees प्रस्तुत संचार महत्त्वाची बातमी. कामतकर क्लासेस तर्फे दहावीमध्ये उत्तम गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याला पालक, शिक्षक आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थितीही लाभली.
त्याचबरोबर आपल्याकडं तुम्ही बघितलं असेल 11वी 12वीचे, आपल्याकडे 11वी 12वी सायन्सचे क्लासेस फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायोलॉजी हे चारही विषय एका एका अंडर वन रूफ शिकवले जातात आणि स्पेशल बॅच असते ती, कारण बाकी ठिकाणी तुम्ही बघितलं असेल मोठमोठे बॅनर लागलेले दिसतात तुम्हाला, बऱ्याच क्लासचे मोठमोठे बॅनर्स आहेत, पण आपल्या क्लासचा कुठेही तुम्हाला बॅनर दिसणार नाही मोठा. आपले मी नेहमी सांगतो, आपले ॲडव्हर्टायझर्स म्हणजे आपले पालक आणि विद्यार्थी असतात आणि त्यामुळंच आम्ही 11वी 12वीच्या जी दोन विद्यार्थ्यांपासून जी बॅच सुरू केली होती, आज 40 ते 50 विद्यार्थी एका बॅचला आता आमच्याकडे आहेत आणि ती स्पेशल बॅच, वैयक्तिक लक्ष तिथं दिलं जातं. त्याचबरोबर 11वी सायन्स झाल्यानंतर बऱ्याच जणांची अशी माहिती होती की सर 11वी सायन्स झालं, 11वी कॉमर्सचं काहीतरी करा, कारण आमच्या मुलांना CA करायचं आहे, CS करायचं आहे. तर आम्ही विचार केला, आपल्या सोलापुरातील नंदा भट्टड मॅडम यांची दिशा अकॅडमी म्हणून आहे कॉमर्सची, त्यांच्याबरोबर आपण टायअप केलेलं आहे आणि ते आता आपल्या एम्प्लॉयमेंट चौकामध्ये कॉमर्सचे CA CSचे क्लासेस ऑलरेडी सुरू झालेले आहेत तिथे 11वी 12वी सायन्सचे. त्याच्यानंतर आपण 5वी 8वीचे स्कॉलरशिपचे क्लासेस तर घेतोच, MTS scholarship वगैरे, प्रावीण्य प्रज्ञा वगैरे सुद्धा. त्याशिवाय सोलापुरात एक सोशल ॲक्टिव्हिटी आपण करतो दरवर्षी की सोलापुरातील मुले जास्तीत जास्त स्पर्धा परीक्षेमध्ये उत्तीर्ण व्हावे यासाठी आपण सोलापूर टॅलेंट सर्च नावाची परीक्षा घेतो, STS. अगदी नॉमिनल 100 रुपये फी असते आणि त्या मुलांचा आज पण सत्कार आहे. आणि विशेष सांगायचं आहे की यावर्षी आम्ही कुठेही ॲड केली नाही, त्याची माउथ टू माउथ पब्लिसिटीने जवळपास बार्शीचे 20 ते 25 मुलं आली होती, अक्कलकोटचे 10 ते 12 मुलं आलेली होती. म्हणजे तिथून मुलं आपल्याकडे इथे येत आहेत आपलं गायडन्स घ्यायला.